सगळ्या वॉर्डमधनं आपण फलटणमधनं लीड घेतलं आणि जवळपास सात हजाराचं लीड घेतलं. मला मी आज सांगतो, फलटण ह्या वेळेस सुद्धा नऊ ते दहा हजाराचा लीड देणार आहे आणि होणाऱ्या मतदानामध्ये सचिन पाटील सत्तर टक्क्याच्या पुढे फलटण शहरामध्ये जातील. हा शब्द पत्रकार बंधूंना माझी विनंती की माझा शब्द लिहून टाके, सत्तर टक्क्याला जाऊन स-, स-, सचिन पाटील चिकटतील. या ठिकाणी उपस्थित सर्व कुटुंबीय, सन्माननीय व्यासपीठ, त्रिजिटेश्वराच्या आज दारामध्ये आपण सर्वजण एकत्र आला. मलाही आजच्या मीटिंगला पोचतोय नाही पोचतोय याची खात्री नव्हती, पण ड्रायव्हरला सांगितलं होतं गाडीचं स्पीड जेवढं आहे तेवढं सगळं लाव बाबा, मला पोचायचंय. आज आता मला माहिती आहे की मी या आज मलठणच्या सर्व जनतेने, सगळ्या बंधू भगिनींनी जवळपास साडेतीन चार हजाराचं लीड, लीड म्हणतात, मतं नाही, मताधिक्य दिलं होतं आणि गुलाल आपल्याकडे मलठणकडे येऊ शकला नाही. आता सचिन पाटलांच्या रूपाने का होईना गुलाल शंभर टक्के आणून देतो. आपण एक वेगळी सुरुवात, ताकदीची सुरुवात या तालुक्याला नव्हे तर महाराष्ट्राला नव्हे तर देशाला दाखवली की काम कशा पद्धतीने करायचं. भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणाऱ्या खासदारांमध्ये आपण सातव्या आठव्या नंबरला होतो. कित्येक मंत्र्यांना मागं सारून विकास कामा निधी आणण्यामध्ये आपला नंबर लागला होता. त्यामुळे पहिल्या यादीत महाराष्ट्राचे नाव डिक्लेअर झालं. दुर्दैवाने आपण फलटणकरांनी तुम्ही बावीस हजाराचं लीड दिलं, रनआउट झालो. कारण जरांगे फॅक्टर होता, घटना बदलणार म्हणून, संविधान घटना बदलणार म्हणून तो फॅक्टर चालवला गेला. मुस्लिम समाजाला वेगळं सांगण्यात आलं आणि खोट्या गोष्टीचे ढग आले आणि पाऊस पण पडला, त्या पावसात आपण वाहून गेलो. खोटे ढग आले, पाऊस पडला, घटना बदलली नाही. मोदीजींनी जेव्हा शपथ घेतली तेव्हा घटनेवर हात ठेवून शपथ घेतली आणि याचा अर्थ काय सांगायचा, देशाला समाजाला काय संदेश द्यायचा तो दिला. मी मध्ये देवेंद्रजींना आणि अजितदादा दोघांनाही म्हटलं की म्हटलं तुम्ही लोकसभेच्या आधी जर ह्या योजना आणल्या असत्या ना आत्ता, तर तुम्ही दोघांनी मिळून मला पाडलं काय असं मला वाटायला लागलं. कारण लोकसभेच्या आधी माझी लाडकी बहीण चालू केली असती, वीज माफी केली असती, कर्जमाफी जाहीर केली असती, तीन सिलेंडर मोफत दिले असते, मुलींचं शिक्षण मोफत केलं असतं, हे लोकसभेपूर्वी केलं असतं, तर हे सगळे फॅक्टर काम केले नसते. जे झालं ते झालं. आता पूर्व या ठिकाणचं ज्यांनी ज्यांनी पाप केलं, मला बहुतेक वरनं हरिबाबांचा संदेश आला असेल, पहिली तुझी तुझ्या तालुक्यातली घाण दूर कर आणि मग परत दिल्लीला ये.
पराभव यशाची अपेक्षा असताना पराभव माघारी घेऊन आलो आणि आपण आप- आपलं काय, आपण ह्या मातीत घडलं. पण म्हटलं आता यांना दाखवून द्यायचं. ते हिंदीमध्ये गाणे, अपनी तो ऐसे वैसे कट जाएगी, आपका क्या होगा. आम्हाला तर अपयश घ्यायची सवय आहे. आम्ही अपयश अनेक घेतली, नेत्यांचं अपयश घेतलं, नगरपालिकेचं अपयश घेतलं आणि अपयशातनं यशाकडं आणि कधीही न थांबता. एक जर्मन पक्षी पक्षी असतो, त्याचं नाव आहे फिनिक्स. त्याला तो जळाला तरी राखेतनं पुन्हा निर्माण होतो. त्या फिनिक्स पक्षाप्रमाणे आपण या दोन हजार चोवीसची निवडणूक पराभूत झाल्यानंतर परत फिनिक्स पक्षाप्रमाणे उभारी घेतली. किती पाच वर्ष मला सोपी नव्हती. मला वाटलं खासदार झाल्यानंतर सगळं सोपं असतं. मला कळलं खरं राजकारण काय असतं. रणजित निंबाळकरला पहिल्या अडीच वर्षामध्ये कसा कोंडला, सरकार गेल्यानंतर कसं कोंडलं, कसं अडचणीत आणलं, कशा त्याच्यावर ॲट्रॉसिटी दाखल झाल्या, त्याच्या बायकोवर तीनशे चोपन्न दाखल झाला. ह्याचं उत्तम उदाहरण या फलटण तालुक्यातल्या नेते मंडळींनी घालून घेतलं. आणि त्याला सुद्धा डगमगलो नाही, त्याला सुद्धा आपण उरून पुरलो. आणि उरून पुरून सरकार गेल्या गेल्या हे कुणी केलं तुम्हाला माहिती नाही सगळं? कुणी केलं? अरे श्रीमंताने केलं म्हणा तरी खरं. लगा मला मला जामीन द्यायला कोण नाही आलं तर चालतंय, पण तोंडान तरी बोला आता. या श्रीमंतांनी ह्या पोराला जो या या नगरीतनं या मातीतनं उभा राहिला याला गाडा सगळी ताकद लावली. शरद पवारांनी सगळी ताकद खर्च केली. पण हिंदीमध्ये एक म्हण आहे, वो शमा क्या बुझे जिसकी हिफाजत हवा करे. परमेश्वर कृपेने माझी रक्षा करण्यासाठी माझं माझ्यावर प्रेम करणारे तुम्ही सर्व, माझे सर्व सहकारी लढत होते. वरनं भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते लढत होते, देवेंद्रजी लढत होते आणि एकच नेता विरोधामधला हो माझ्या पाठीशी होता, ते म्हणजे अजित पवार. आणि म्हणून पवारां पवारांमधला कुठला जर पवार निवडायचा झाला तर ते अजित पवारांना आपण त्या ठिकाणी स्वीकारलं. महायुतीची सीट जागा जागा गेली. कुठल्याही आड्याविड्या न घेता आपण ठरवलं की अजितदादा म्हणतील ठीक आहे, अजितदादांच्या पक्षावर लढू, कारण त्या माणसाचा स्वभाव खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याचा स्वभाव आपण बघितला होता. त्या ठिकाणी प्रसंगी बरोबर उभं राहण्याचं त्यांनी धाडस दाखवलं होतं आणि विरोधात असणारा माणूस आपल्याबरोबर उभा राहतो हे बघितलं. अडीच वर्षाच्या काळात मी तालुक्याचं सांगत नाही, पण मलठणमध्ये या नगरीतून जिथून वारकऱ्यांचे पाय लागतात हा पंच्याहत्तर कोटी रुपयाचा रस्ता प्रत्येक चौक सुशोभीत करत जाणार आहे. मग शाळेपाशी आपण जवळपास साडेतीन कोटी रुपये खर्च करून स्टेडियम घेतलेले, त्याचे टेंडर झाले.
एकही रस्ता मलठणच्या इथला एक रस्ता सुद्धा शिल शिल्लक ठेवला नाही, एक रस्ता. मला नंतर ही सगळी अशोकराव आली, सगळी मंडळी आली, <clears throat> मला म्हटले आता बाळासाहेब आले, म्हटलं काम सुचवाय दादा शिल्लक नाही, एवढे पैसे तुम्ही दिले, एक रस्ता सुद्धा फ-, मलठणमधला शिल्लक ठेवला नाही, मलठणचा शिल्लक ठेवला नाही आणि फलटणचा शिल्लक ठेवला नाही. जवळपास दीडशे कोटी रुपये या फलटण शहराला आणून दाखवलं. कधी एवढ्या मोठ्या रकमा बघितल्या नव्हत्या, पालखी महामार्ग बघितला नव्हता लोकांनी, कधी काम करताना बघितलं. अजितदादांनी त्यांच्या ब-, बारामतीचा जिल्हा करायचा प्रयत्न केला आणि आपण पण बारामतीचा जिल्हा करायचा प्रयत्न केला, पण तिथली जनता त्यांच्या मागं ताकदीने उभा राहिली. नॅरेटिव्ह सेट किती केला तर दादाला यावेळेस पण निवडून आणणार आहे, मागच्या वेळेस दीड लाखाने निवडून आणलं. दादांनी ज्या इमारती केला, आपण पण प्रयत्न केला. पोलीस स्टेशनच्या इमारती बघा, बरडला आपण पूजन केलं होतं त्याचं, आज पोलीस स्टेशनच्या इमारती बघा, आर टी ऑफिस आणलं बघा, कोर्ट कसं झालं बघा, एम I D C कशी निर्माण केली बघा, रेल्वे चालून दाखवली, जी रेल्वे नेत्यांनी मंजूर केली ती बारामतीकडे पण घेऊन चाललोय आपण, आता पंढरपूरकडे घेऊन. अडीच वर्षामध्ये नीरा देवघरचं पाणी आपलं अडलं होतं, ते पाणी फलटण तालुक्यामध्ये घेऊन यायचं काम आज सासवडच्या पर्यंत कॅनलचं काम घेऊन आलोय. सुरोडी कालवा सुरोडीच्या पार करून भिलकटीपर्यंत येऊन आणून ठेवला, दोन बलकुळीसारखं पाणी बारमाही करून टाकलं. फलटणचा विकास झाला, मलठणचा विकास झाला, रिंग रोड नव्याने निर्माण करण्यात आपण यशस्वी झालो. जो दूध संघापासून रिंग रोड तयार होतोय, हा पालखी महा-, महामार्गात आपण त्याचे पैसे बसवले, रिंग रोड निर्माण केला. आणि आता दोनशे शहाऐंशी कोटी रुपयाचा रस्ता पडल्यानंतर सुद्धा ह्यो पंच्याहत्तर कोटी आणि तो ऐंशी दोनशे शहाऐंशी कोटी रुपये असो तेव्हा रुगड आपण मंजूर केलं. पडल्यानंतर पराभूत झाल्यानंतर आपण चारशे कोटी रुपये या तालुक्याला आणू शकतो. तर सचिन पाटील घड्याळाच्या चिन्हावर जर आमदार गेले तर मला विचार करा, इकडून मी आहे देवेंद्रजींच्या बरोबर आणि तिकडून अजितदादांकडनं फंड आणाय सचिन पाटील आहेत, पैसा फलटण तालुक्याला कमी पडणार नाही. मलठणच्या ज्या पद्धतीने शब्द दिले होते, अजून एक वर्ष तरी नुसती उद्घाटन होत राहणार आहेत. एक वर्ष एक गल्ली एक बोळ शिल्लक ठेवलेलं नाही, सगळ्या गो-, सगळी बोळ सगळे रस्ते आपण पूर्ण केले. सुशोभीकरण कसं असतं, आता हे तुम्ही आज सुशोभीकरण हा रस्ता एकदा बघाल तुम्ही सुशोभीकरण कसं असतं, किंवा तिथं मलठणकरांसाठी स्विमिंग पूल, जिम्नॅशियम, स्टेडियम, खेळाचं मैदान, बाल्कनी, बसायला लोकांना बाल्कनी सर्व निर्माण करून गेले की जे फ-, आधुनिक शहरामध्ये असतं ते मलठणमध्ये आणून द्यायचं काम एकच करू, एकदाच करू शकलो, खासदार झाल्यामुळे आपण करू शकलो. आणि त्याच ताकदीने मला खात्री आहे की मलठणकरांचा विश्वास, मलठणचा विकास काय झाला म्हणतात तुम्ही, मलठणला तुम्ही विकास करायला दिलंच काय? हे जे दिलं ते आम्ही आमच्या हिमतीवर आणलं.
मलठणला गावाच्या बाहेर बा तुम्ही काढलं होतं, वेशीच्या बाहेर मलठण, मलठणची जनता स्वतःच्या ताकदीवर त्यांचं स्वतःचा विकास. तुम्ही कोणी कोणी कुटुंब चालवायला नव्हता आला. मलठणकर कुटुंबीय इथं आलेले माझे दहा हजार कुटुंबीय स्वतःच्या ताकदीवर मोठे झालेले आहेत. तुमच्या राजराजवाड्यावर नोकऱ्या करून, हुजरे करून, मुजरे करून मलठणची जनता मोठी झालेली नाही. आणि मलठण निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की जे जे स्वप्न आपण बारामतीत जाऊन बघताय ते ते स्वप्न फलटणला आणि मलठणला दिसल्याशिवाय राहणार नाही. हा रणजित निंबाळकरचा शब्द आहे. तुम्ही व्यासपीठावरील सर्वांनी माझी बाजू लोकसभेला सांभाळली, वकील साहेब होते शेवटपर्यंत अगदी सर्वांनी लोकसभेची बाजू सांभाळली. मी मत मागाय होतच कुठं, एक सभा झाली मी निघून गेलो, सहा तिकडचे चार तालुके, मान तालुका, आणि फिर फिरताना एक जाणवलं की माझी घरची माणसं माझी रक्षा करतायत. आणि मला आजही खात्री आहे की तुम्ही माझी रक्षा करणारे कोणीही किती येऊन द्या, मलठणमध्ये किती त्यांनी पैसे वाटून द्या, किट वाटून द्या, काय वाटून द्या, मलठण यंदा परिवर्तन करण्यामध्ये सर्वात आघाडीवर असणार आहे. मला विरोधकांचे सुद्धा फोन आले, दादा यंदा परिवर्तन होणार आहे आणि आम्ही तुम्हाला आजपर्यंत विरोध केला, लोकसभेला बी तुम्हाला विरोधात मतदान टाकलं, पण ह्या वेळेस आम्ही कुठं असून द्या, आमच्या मतदानाचा व्हिडिओ तुम्हाला करून दाखवतो, मतदान शंभर टक्के म्हटले आम्ही तुमच्याबरोबर राहणार आहे. मलाही खात्री, फलटण जसं मलठणला झालं तसं एक पण वॉर्ड फलटणमधला कमी नाही. फलटणचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. सगळ्या वॉर्डमधनं आपण फलटणमधनं लीड घेतलं आणि जवळपास सात हजाराचं लीड घेतलं. मला मी आज सांगतो फलटण ह्या वेळेस सुद्धा नऊ ते दहा हजाराचा लीड देणार आहे. आणि होणाऱ्या मतदानामध्ये सचिन पाटील सत्तर टक्क्याच्या पुढे फलटण शहरामध्ये जातील. हा शब्द पत्रकार बंधूंना माझी विनंती की माझा शब्द लिहून टाके, सत्तर टक्क्याला जाऊन सचिन पाटील चिकटतील. कुणी किती ताकद लावून द्या आणि कुणी किती पळून द्या, या वेळेसचा विजय घड्याळावर सचिन पाटलाचा होणार. ही परमेश्वराने दिलेली एक संधी आहे आणि संधीचं सोनं आम्ही करणार, एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.